आज या छत्रपती संभाजीनगर मध्ये और परभणी येथून जो काही लाँग मार्च निघालेला आहे तर आज न्याय हक्कासाठी सर्व समाजातील धडाघळातील लोकांना रस्त्यावर उतरावं लागतं आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे तर स्वातंत्र्य होऊन बरेचसे दिवस झाले तरी सुद्धा न्याय मिळत नाही न्याय हक्क घेण्यासाठी लढावं लागत आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुणाची हत्या केली जाते त्याचबरोबर सरपंच जो, जो लोकप्रतिनिधी आहे त्याची हत्या केली जाते आणि त्याच्या काही जे आरोपी आहेत ते मोकाट ब्युत आहेत याचं पाठबळ कुठून मिळतंय आणि हे पाठबळ जे आहे तर मला असं वाटतं की शासन करतेच त्याच्या पाठीचे असावेत आणि म्हणून त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो आणि जो काही लाँग मार्च निघालेला आहे यामध्ये आता मध्यंतरी त्यांच्या म्हणजे आडवणूक करण्यात आली कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न झाला हे दुर्दैवी बाब आहे आणि आम्ही सर्व या सर्व तमाम अशा बहुजनांना कारण मोर्चा निघाला काही झालं तर फक्त एकच असं टार्गेट असतं ते बंदच असतं परंतु ही जी आहे तर देशमुख असेल सूर्यवंशी असेल किंवा अनेक असेल यांच्यावर जे अन्याय अत्याचार होतात त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी हा लाँग मार्च निघालेला आहे आणि या लाँग मार्चला आमचा जाहीर असा पाठिंबा आहे आणि आम्ही उद्या त्यामध्ये सर्व या समाज बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त सहभागी व्हावं हो आणि त्यांना बळकटी द्यावी आणि शासनाला जे झोपेचं सोन घेतलेला आहे त्यांना जाग करावं असं मी सर्व बांधवांना आवाहन करतो भीम सर लॉंग मार्च हा भूतदलिने आणि शहरातल्या विविध दलित वस्त्यांमध्ये पण फिरणार आहे तर त्यासाठी आपण काही सहभागी होणार का त्याच्यामध्ये नक्कीच होणार आहे कारण हे आमचं कर्तव्य आहे कारण ही जे आहे तर ही लढाई ही न्यायासाठी आहे हक्कासाठी आहे आणि सर्वांसाठी आहे जर आज आपण रस्त्यावर उतरलो नाही एकत्र आलो नाही एक संघ झालो नाही तर येणारा काळ हा भयानक का आहे आणि त्यासाठी मी सर्वांनाच आवाहन करतो की ज्या ज्या वस्तीमध्ये हा लाँग मार्च येईल तर सर्वांनी त्यामध्ये तन मन धनाने त्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांना वाटेल ती जशी होईल ती मदत आपण सर्वांनी करावी अशी मी सर्वांना आवाहन करतो